तुम्ही बघा कसली कसली झुंबड पडली. कोण हाकाम पण मारा ना मला जेवा ये काय बाबा. काला चुरून झालाय.
आमचा खाऊन जातोय, बोलू की तुम्हाला.
तो का आमच्या दाजीचा तर काला बघायचा का तुम्हाला? दाजी काला बघा, ही र काला लागतो त्यांना.
बेसन घेतलं, त्या ज्वारीची भाकरी चुरली, त्यात पापड चुरलं आणि कांदा हातात घेतलाय.
बाळा माझा बी काला आहे ना त्यात.
त्याला म्हणलं सकाळची चपाती नाही का किंवा चपाती खायची का? तर चपाती खायची का बापू? काय छान लागतं. कसली?
ज्वारीची भाकरी आणि काला.
ज्वारीची भाकरी. बाळा तुला काय आवडतं, चपाती का ज्वारीची भाकरी?
अरे वा,
चपाती. उद्या ज्वारीची डाळ आणतो.
छान छान उत्तम.
आता थंडी लय पडली या, थंडीत असलं बेसन भाकरी कांदा असलं खायचं मैत्रिणींनो, पापड हे. नाही नाश्ता द्यायचा.
बाजरीची भाकरी,
ज्वारीची.
बाजरीची भाकरी होती, बाजरीची दळण
उद्याच्याला ज्वारी, उद्या बाजरीचं दळण करते, उद्या बाजरी दळते.
ज्वारीची भाकरी. एकदा ज्वारी बाजरी ज्वारी बाजरी ज्वारी बाजरी खा का ना खा ना.
पांढरी भाकरी.
धर.
सगळ्यांची सकाळ झाली. जान, कसं माहिती माझंच नाव जान आहे? जान, जान,
बाळा, तेलाचा पुडा घे टाकून.
उठ बाळा, सकाळ झाली. उठा उठा. अरे नीट तरी झोप ना बाबा, आता असं काकडून झोपलाय का झोपलाय? नीट झोप, झोपा. तेवढाच एक सुखी प्राणी आमच्यातला. झोप झोप. काय झालं?
तेलाचा पुडा बाळा टाकले.
होय ग, गणेशने फक्त त्याची ती खायची ती बॅग आहे ना, ती फक्त वाजली, काळ्या उठूनच खायला.
त्याला पाणी पाणी
कितना टैलेंट है इस बच्चे में छोटे से.
त्याला पाणी की प्यायला त्याच्यात कॅट फूड होतं की गणेश?
और आप क्या कर रहे हो?
हम कर रहे हैं.
इधर बटाटा उखड़े को लगाया है.
बटाटा उकरून टाकला का नाही भाजी चांगली होती. शिजला आता हे. आता ह्याला मी काय करायचं, ओतून काढायचं.
चला बाबा, मला काम आहे, बाय बाय.
काही बी कर.
माझा चाललाय बटाटा करायचा, बटाटा. काय झालं
लेक्चर जाऊन झोपू नये म्हणजे झालं.
काय झालं?
मी रोज अर्धी भाकरीच्या वरती खात नाही.
हां
आज अर्धी खाऊन आणखी चटकून घेतली. पोट फुल झाले तरी खातीये.
का बरे?
लय छान झाली भाजी.
बटाट्याची भाजी केली मैत्रिणींनो, सहज केली. त्याला खोबरं वगैरे काही नाही टाकलं, काही सुद्धा नाही, फक्त मसाला टाकलाय आपला आणि केली. हो का, दाजींचा डबा भरला. आता फक्त मी आणि तात्या राहिलोय आणि गणेश दुपारचं जेवणाचा. दाजींचा डबा हो का भरून ठेवला इथं. आणि लेक माझे गुटू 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 गुटू.
पोटात जागा नाही म्हणून तरी मी का खाते.
आ आणि पापड पण दिलाय भाजून त्याच्याबरोबर, दिसतोय का? हो का दाजींना, कारण का दाजी आणि दीदी दुपारचं जेवायला नसतात, ते जातात दुकानावरती आणि पापड दुपारपर्यंत हा ही होतो. आणि दीदी मला म्हणते मम्मी ही अस मैत्रिणांना ही अशी भाकरी आपल्या ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस समजायचं की आपलं परपंचात लक्ष आहे. ज्वारीची सगळीकडून सारखी. काय म्हणताय ना? आणि सगळ्यांना दा तुम्हाला देऊ का अजून पापड? पापड्या बाजू का?
हेच मग.
हाय हो का ह्यात मध्ये?
मला झोप आली, आता मी झोपते.
तात्या बटाटा छान झालाय का व? भाजी कस काय लागते हो तात्या?
भाजी चांगली का?
तात्यांना लय आवडती. तुम्हाला आवडती का हो? तुम्हाला बटाट्याची भाजी आवडती का?
वांग्याची आम्हाला जस्ट
मग आज संध्याकाळी आणता का वांग? उद्या करते ना. तर तात्या भोपळा आणावं दोन चार.
खाई तू एक बनले.
मैत्रिणींनी हो का बटाट्याची भाजी केलेली सगळी जेवली आता, the end. आता मीच राहिली फक्त गाना, म्हणजे गाना जेवलाय फक्त, गणेश आमचा ह्याला राहिलाय, दुपारच्याला राहिलाय.
भोपळ्याची भाजी तिथं मूग टाकायचं,
आ
मूग
हा
भिजून टाकायचं.
आमचं तात्या ती जेवत असलं तर मग तिथं जेवत्यात, नाही तर मग तात्या तिकडे घेऊन जातात. आणि आता राहिलाय का गुडघा दुखायचा?
आता मांडी घालायची तिला, तर मांडीच घालायची होती.
मांडी घाला येत नसायची, मग ती लाजायचं, ती निघून जायचं तिकडे. ते बऱ्याच जणांना वाटतं ना तात्या तिकडं का जेवाय नाही तिथं,
मग काय?
ती मांडी घाला येत नसाय नाही नाही आली का नाही. आणि कधी कधी जाते तर घेऊन तिथं बसून कमान खात्यात काय माहिती तिकडं, का ती सवय लागल्यामुळं. असं दे आता करते. आता दोन भाकरी राहिलेत तेवढ्या. गावरान डाळ आहे हे, कॅरी बॅग.
पिंक. मैत्रिणींनो, पाच पिस्ता लय महाग आहे हा, एवढा पाचशे वीस रुपयाचा आहे, दोनशे ग्रॅम.
अयो.
हा पाचशे वीसचा आहे हो का नानी?
ते ते सांगितलं का पिस्ता वापराय, बदाम काजू वापर.
हा वापरावं लागतं थोडासा. ही दोनशे रुपयाचं एवढं आणि ही दो एकशे सत्तरचं एवढं. छान आहे पण हो का. सीताफळं ह्यांना गारव्या ह्याला ठेवून आहो गरम उन्हायला.
ते पोताऱ्यात ठेव तिकडे ते घरात तुझे ते दिवाण आहे ना तिकडे तिकडे लावा लागते.
हां लावते की खारका हो का तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो कसले आहेत ती रात्री आणलेल्या नाणी फोडतात ते चांगल्या. आणि लई गार लागतंय ते नाणीला म्हणलं आताच बसा.
मग काय बरं आहे आपलं तिथं.
आणि आता ज्यांची खारीक पावडरची ऑर्डर आहे, ज्यांची खारकीच्या लाडूची ऑर्डर आहे, तर ती दोन दिवस नाही मिळणार, कारण का ऊन नाही.
काय लय वले येतं, ऊनच नाही, लय वल्ले येत अगं.
वल्ले आहेत खारका, हे आणताना वल्ले असते त्या, ह्याला किती गाब आहे बघा, बघू शकता.
हा वल्ले.
त्याच्यामुळं तुम्हाला दोन दिवसांनी टाकन.
तुझ्या आया तुझ्या आया हानी.
नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, ज्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी पडल्यात ना मला कालच्यापासून, तर त्या ताईसाहेबांना मला एक सांगायचं आहे की ऊन नाही हो का, एवढ्या खारका आणल्यात ते आम्ही फोडल्यात बी, फोडतोय बी, पण बाहेर पाऊस येतोय. होय नानू,
मग काय करायचं आता, वाळल्याशिवाय तर काय करता येत नाही.
आम्ही हो का कुठं खारका फोडतोय, कारण का बाहेर इतकं गार लागतंय आणि एवढं पाऊस म्हणजे वातावरण डेंजर आहे ना. आणि ही वाळल्याशिवाय ही दळता येत नाही, कारण का ही किती वली खारीक आहे बघू शकता तुम्ही.
त्याच्यामुळे
चांगल्या क्वालिटीची खारीक आणायची म्हणलं ना, हो का कसली वल्ली
काय करायचं बोलले.
दिसते का, हे असं गाब आहे त्याला,
छान आहे खरे, पण वाळल्याशिवाय काय, थोडं तरी सुकलं पाहिजे, त्याशिवाय ते दळायचं कसं.
वाळल्याशिवाय काहीच करता येणार नाही. हो का हे तर कसल्या ही पडल्या ते त्या ही आता हे का एवढं फोडतो, पण वाळल्याशिवाय मी नाही टाकू शकत कुणाच्याच ऑर्डरी. ज्वारीचं दळण दळलं, तिकडं डाळ ठेवली दळायसाठी, मी तर इथं गव्हाचं दळण करते. ऊनच नाही अजिबात, खरकं फोडून ठेवलं ते त्या, पण ऊन नसल्यामुळं ना लाडू वगैरे काहीच करता येणार नाही आम्हाला. आज मी लाडू वगैरे काहीच नाही केलं. आता जेवढे सगळ्यांच्या ऑर्डरी पडल्या त्यांचं आता ऊन नसल्यावर काय करणार आहे ना मैत्रिणींनो, सगळीकडेच ही. तर मग आता आज करायचं काय, तर मग आता हे दळणं वगैरे दळून घेते. ज्वारीचं दळण दळलं, हळकुंड फोडायच्यात इथं, पण ही दळणं दळली का ना, ही डबं भरून ठेवलं ना पंधरा दिवस पीठ जातं. ज्वारीचं एक डबा भरून ठेवायचा आणि गव्हाच्या पिठाचा एक डबा भरून ठेवायचा. हरभऱ्याची डाळ एक दोन किलो दळायची, महिनाभर डाळ जाते दळलेली, कारण का मी काय कुठं विकत वगैरे बेसन पीठ घेऊन येत नाही. आता गव्हाचं पीठ दळून ठेवलं की सकरात बिकरात होईल मस्तपैकी, तुम्हाला सांगते. तोपर्यंत आपलं ही जाईन पीठ मला.
एक ना एक एक ना एक एक ना एक काम असतं ना. आणि करतात मिरच्या नीट. उद्या ऊन पडलं तर हळकुंड घातल्या तर इथं फुळ भिजवायला. हळकुंड पाण्यात गरम पाण्यात रात्री टाकली आणि सकाळी टाकलं तर इथं भिजायला, कारण का फोडाय त्रास देतात इथं. आणि बऱ्याच ताई साहेबांनी मला फोन पण आला होता की आका ती फोडाय गरम पाण्यात टाकायची आणि मग त्याला हे करायचं, वाळवायची आणि मग फोडायची, हळदीला कलर येतो. तर तशी प्रोसेस केली. हात पिवळा दिसत असेल माझा बघा, हळकुंड मोडलेली मी दिसत आहेत का? तर तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने की कशी भिजायला घातलं ते, म्हणजे वाळायला टाकलं ती. तोपर्यंत आता दळण करून घेते. असं एकंदरीत नियोजन असतं माझं आपलं दररोज आपलं काय नाही काय काय नाही काय काय नाही काय करत राहायचं. आता आज फरशा वगैरे पुसलं नाही तर कारण का बाहेरच एवढं वातावरण थंड आहे, घरात एवढं वातावरण थंड आहे, त्यात अजून फरशा पुसल्या अजून आपल्याला त्रास होईल ना. त्याच्यापेक्षा लय नाही नादी लागायचं त्याच्या. आणि माझ्या चेहऱ्यावरलं बघू शकता हो का, गेला असतं काय दिसा नाहीच, लयच लयच वन गेला असतं कसं काय काय माहिती. आता इथं नाका थोडा दिसतो, इकडला पण गेला. बऱ्याच ऑर्डर येतात इथं ब्लड प्युरिफायच्या ह्याच्या पण, आणि बऱ्याच ताई साहेबांचं फोन पण येतात इथं, का फरक पडायला लागलाय, रिझल्ट येतोय. तुम्ही कोर्स व्यवस्थित केला ना तीन महिन्याचा तर तुम्हाला नक्की फरक पडतो, फक्त ती मनापासून केलं पाहिजे. आता मीच तुम्हाला सांगते, मीच सगळ्या गावाला सांगते, मीच सकाळचं ब्लड प्युरिफाय पेतच नाही, माझ्या ध्यानातच राहत नाही. संध्याकाळी झोपताना रोज पिते, पण दिवसभर माझ्या सकाळचं ना नाही ध्यानात राहत जेवण केल्यावर, कारण का ह्या कामाचं एक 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 गणित महाग असतं ना, त्याच्यामुळं. तर असं द्या, चला पुढं. आता बरोबर पावणे तीन वाजलेत. हो, आणि पावणे तीन नाही घड्याळ येड्यावानी करते काय नाही, तीनच वा- पावणे तीनच वाजले असते नानू, वाजले असते ना. हो, जेवण आपण मगाशी केलं, पाऊस यायला लागले म्हणून आम्ही खारका परत घरात आणून ठेवले, कारण का टिपकाय लागलं. आज काय नाही काय होऊ शकत. आणि चला तुम्हाला काळ्या कुठे जॉबला धावती. आणि हाच बेड धरलेला असतो, इथं मी कपडे आणून टाकले तर इथं ही गणाचं आणि दिदीचे कपडे इथं. आणि काळ्या काळ्या सगळे विचारतात काळ्या कुठे जॉबला आहे. अय पाहुणा इटी. आणि हो का हे दुसरं मांजर घेतलेलं असतं त्यापाशी. उठ बघा किती डिस्टर्ब, नो डिस्टर्ब. अरे ए अ काय म्हणते? आ थांबा आपण बघू. अरे बरेच जण म्हणतात आका काळ्या कुठे जॉबला आहे. आ अजून आम्हाला माहित नाही काळ्या कुठं जातो. काळ्या संध्याकाळचं जी जातो पाच वाजता, ते काळ्या सकाळचंच येतो सहा वाजता. कुठं जातो तू रोज? आम्हाला अजून माहित नाही काळ्या कुठं असतो, कुठं जातो. अय ना दिवाण सोडत नाही दिवसभर दिवाण. हो का, लगेच तिकडं तोंड करून झोपायचं बघा, इथं झोपायचं. हं. झोपा.
आलीच काय हे असं तोंडात बिंडात काय ते कसं हा
काय नाही होत, राहू दे अशीच.
दाखव.
लय छान दिसते.
काय हातात तरी काय आहे का माझ्या?
हा इकडे ये. हा, बघ किती छान दिसते.
हातात नको दे, गळ्यात.
ती पडदा खाली घे बरं, पडदा. आणि हो का दिवाणवर खायचं चाललंय. आणि मी तर हो का मी तर रगच घेऊन बसली आहे.
It's my bed.
हा
आलीच म्हणून मनीषाची साडी.
नाही कोण म्हणत नाही त्यांना सवडी काय म्हणायला. कशी दिसते दाखव.
बघा बघा.
बघा आमचा पल्या कसा दिसतोय आज एकदम झकास मध्ये.
छान दिसते.
तिला लय आवडतात साड्या.
अयो भाऊ
घे बाई चहा.
पल्लवी अगं लय छान दिसते. तू कंपनीत साड्याच घालून जात जा. तू वर ही केल्यावर मग ते दिसानाच.
हो काय
पडदा वर केल्यावर व्यवस्थित.
मी म्हणलं तुम्हीच म्हणून
खाली घे.
ऊन येत आहे ना?
हा हा आता बघा.
अरे वा वा वा, छान छान छान.
जा अशीच, नाही काय प्रॉब्लेम.
गरीब मैं.
असे अहो पण मला ब्लाऊज टिप मारायची ना.
जेव आता ते चहा पी. ओकेच.
चहा.
काळ्या का तसं धरणं धरून बसलाय होय? झाली बाई झोप तुझी. अहो बेडरूमच सोडत नाही तो. तुम्हाला वाटलं असून काळ्या उड्या मारत नाही, काळ्या उड्या बी मारतो. काय निघला की बाहेर?